कर्नाटकच्या हुबळी शहरात एक भयंकर संतापजनक घटना घडली. 5 वर्षाच्या मुलीला 35 वर्षीय नराधमानं चॉकलेटचं आमिष दाखवत तिच्यावर अत्याचार केलाय. पुढं तो नराधम एवढ्यावरच थांबला नाही तर त्यानं त्या चिमुकलीचा गळा दाबून खून केलाय. त्यानंतर देशभरात या घटनेवर लोकांनी संताप व्यक्त केला. त्याचवेळी पोलीस आणि आरोपी यांच्यात झालेल्या चकमकीत महिला पोलीस अधिकारी अन्नपूर्णा यांनी आरोपीचा एन्काउंटर केला. एन्काउंटरमुळे पीडितेला न्याय मिळाल्याची भावना लोकांकडून व्यक्त करण्यात येते. मात्र आता या प्रकरणात CIDची एंट्री झाली असून उच्च न्यायालयानं एन्काउंटर प्रकरणी सरकारला काही निर्देश दिले आहेत. हा संतापजनक गुन्हा करणारा तो नराधम कोण आणि एन्काउंटर करणाऱ्या महिला पोलीस अधिकारी अन्नपूर्णा यांची कारकीर्द काय आहे, यासोबतच उच्च न्यायालयानं सरकारला काय निर्देश दिलेत याची सगळी स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहत आहात story.com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल ते जरूर करा. कर्नाटकच्या कोप्पळ जिल्ह्यातील पती पत्नी आपल्या 5 वर्षांच्या मुलीसोबत धारवाड जिल्ह्यातील हुबळी शहरात कामाच्या शोधात राहायला आलेले. आई मिळेल तिथं घरकाम, ब्युटी पार्लरचं काम आणि वडील पेंटरचं काम करायचे. पण अचानक 13 एप्रिल रोजी त्यांच्यासोबत भयंकर घटना घडली, ज्यामुळं कुटुंबानं आपली चिमुकली गमावली. रविवार असल्यानं मुलीच्या शाळेला सुट्टी होती म्हणून आईनं तिला घरी ठेवण्याऐवजी कामाच्या ठिकाणी सोबत नेलं. एका घरात आई काम करत असताना मुलगी बाहेर पटांगणात खेळत होती. आईचं काम झाल्यानंतर त्यांना त्यांची मुलगी दिसत नसल्याचं लक्षात आलं. थोडा वेळ आजूबाजूच्या परिसरात शोधाशोध करून झाल्यानंतर घाबरलेल्या अवस्थेत आईनं तिथूनच जवळ असलेल्या अशोकनगर पोलीस ठाणे गाठलं आणि आपली 5 वर्षांची मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य घेत तत्काळ चिमुकलीच्या आणि आरोपीच्या शोधात पथके तयार केली. त्याचवेळी पोलिसांना विजयनगर परिसरात मुलीचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरली आणि लोकांचा जमाव पोलीस ठाण्यात गर्दी करू लागला. पोलिसांवर आरोपीला शोधून अटक करण्यासाठी दबाव वाढायला सुरुवात झाल्यानंतर पोलिसांनी शांततेचं आवाहन केलं. या दरम्यान सुरू असलेल्या तपासात पोलिसांनी एका CCTVच्या फुटेजवरून आरोपीची ओळख पटवत त्याला शोधून काढलं. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली, पण तो काहीही सांगायला तयार नव्हता. त्यावेळी त्याला खाक्या दाखविल्यानंतर त्यानं गुन्हा केल्याचं मान्य केलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 5 वर्षाच्या मुलीची आई ज्यावेळी एका घरी काम करत होती त्यावेळी आरोपी रितेश कुमार याची चिमुकल्या मुलीवर नजर पडली आणि त्यानं चॉकलेटचं आमिष दाखवून तिचं अपहरण केलं. त्यानंतर तिथून जवळच असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्यानंतर गळा दाबून तिथंच खून केला. त्यानंतर मुलीचा मृतदेह त्याच शेडमधील बाथरूममध्ये टाकत पळ काढला. कुटुंबाच्या फिर्यादीवरून आरोपी रितेश कुमार याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत अत्याचार आणि खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
रितेश हा मूळचा बिहारचा असून तो हुबळीमध्ये मजुरीचं काम करतो. दरम्यान या प्रकरणात आरोपी रितेशला ओळख पटविण्यासाठी त्याच्या घरी घेऊन गेल्यानंतर त्यानं पोलीस आणि वाहनांवर दगडफेक केली. त्यावेळी त्यानं महिला पोलीस अधिकाऱ्यावर हल्ला करण्याचाही प्रयत्न केला, मात्र पोलीस त्याला शांत होऊन सहकार्य करण्याची विनंती करत होते. तो आता काहीही ऐकायला तयार नसल्यानं PSI Annapurna यांनी हवेत गोळीबार केला. तेव्हा त्याच्यावर पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना अन्नपूर्णा यांनी पुन्हा 2 गोळ्या झाडल्या. त्यातील एक गोळी त्याच्या पायावर तर दुसरी गोळी पाठीवर लागल्यानं तो खाली पडला. त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर मृत घोषित करण्यात आलं. या घटनेत काही पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा जखमी झाले. PSI Annapurna यांनी केलेला गोळीबार हा स्वसंरक्षणार्थ करण्यात आल्याचं जरी पोलिसांकडून सांगण्यात आलं असलं तरी लोकांनी मात्र त्याचं समर्थन करत पोलिसांचं अभिनंदन केलंय. महिला पोलीस अधिकारी अन्नपूर्णा या मूळच्या बेळगाव जिल्ह्यातील गुजनट्टी भागातील असून त्या प्रामाणिकपणे पोलीस खात्यात सेवा देतात. नराधम आरोपीला जागेवर शिक्षा दिल्यानं त्यांचं कौतुक होत असून कर्नाटकच्या महिला आणि बालविकास मंत्री लक्ष्मी हेबाळकर यांनी पोलिसांचं समर्थन करत अभिनंदन केले. तसेच सरकारच्या वतीनं पीडित कुटुंबाला 10 लाख रुपयांची मदत सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणात आता कर्नाटक उच्च न्यायालयानं सरकारला पोलीस एन्काउंटरमधील आरोपीच्या मृत्यूबाबत सर्वोच्च न्यायालयानं 2014मध्ये PUCL विरुद्ध महाराष्ट्र राज्य या खटल्यात जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश दिलेत. People's Union of Civil Liberties या संघटनेनं दाखल केलेल्या जनहित याचिकेत पोलिसांच्या चकमकीत आरोपी मृत्युमुखी पडलेल्या पोलिसांच्या दाव्यावर शंका उपस्थित करत रितेश कुमारचा मृतदेह जतन करण्याची मागणी केली. मात्र आता या प्रकरणाचा तपास CIDने हाती घेतला असून ACP Venkatesh यांच्या नेतृत्वाखाली पुढील सगळी चौकशी होणार आहे. परंतु या सगळ्या घटनेत ज्या पद्धतीनं PSI Annapurna यांनी आरोपी रितेशचा जाग्यावर एन्काउंटर केल्यानं त्यांचं कौतुक होतंय. मात्र त्या 5 वर्षीय चिमुकलीचा आणि आई वडिलांचा यात काय दोष होता हा देखील प्रश्न विचारला जातोय. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणाविषयी, त्याबद्दल कॉमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.